मोबाईल ॲपद्वारे लोन घेतलेल्या इस्माचे नातेवाईक व आजूबाजूच्या इस्मांना नाहक त्रास देऊन त्यांना शिवीगाळ तसेच अश्लील भाषेत बोलणाऱ्या टॅली कॉल सेंटरचा पर्दाफाश तसेच ग्राहकांची फसवणूक करून त्यांच्या नावाने सिम कार्ड काढणाऱ्या VIP कंपनीचे प्रतिनिधीला खंडणी विरोधी पथकाकडून अटक. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन, ठाणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर 632/2024 भादवी कलम 504, 506, 509, 420, 34 प्रमाणे दिनांक 2/7/2024 रोजी दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांना त्यांच्या मोबाईल नंबरवर वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून फोन करून त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्याशी अश्लील भाषेत बोलून त्यांच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. याबाबत तक्रार दिली आहे. सदर बाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रस्तुत गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषणामध्ये यातील फिर्यादी यांना त्यांच्या मोबाईलवर कॉल येणाऱ्या मोबाईल नंबर धारक मंगेश सुतारे, धंदा मासेमारी, राहणार गोमा गल्ली, सुतारे हाऊस, रामले मार्ग, अंधेरी, वर्सोवा, मुंबई 61 यांना बोलावून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर मोबाईल नंबर कधीही घेतलेले नसल्याचे सांगितले. त्याप्रमाणे wireless connect mini stores, Yari road, Andheri पश्चिम येथील VIP कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार दुबे यांच्याकडे चौकशी केली.
एक कंप्लेनंट आहे, त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ आणि अश्लील भाषेमध्ये बोलला, अननोन फोनवरून एका व्यक्तीनं शिवीगाळ केली होती. त्या अनुषंगानं अँटी एक्स्टॉर्शन सेलचे सिनियर PI Maloji Shinde साहेब, क्राईम PI Vanita Patil madam, API Tarmale साहेब आणि पूर्ण टीम त्यांची यांनी या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला 632/24, 504, 506, 509, 420 याच्यामध्ये. आणि त्या अनुषंगानं तपास करत असताना आपल्याला असं लक्षात आलं की तो मोबाईलचा जो सिम आहे तो सिम एका एजंटकडून इश्यू झालेला आहे. राहुल दुबे नावाचा व्होडाफोन इंडियाचा तो एजंट होता आणि त्याच्याकडून सिम इथली एक संस्था आहे, त्यांना त्यांनी ते 25 सिम प्रोव्हाइड केलेले आहेत आणि ते बोगस सिम आहेत. त्यानंतर आपण सिटीजन कॅपिटलचा अमित पाठक नावाचा कर्मचारी आहे, त्याला यामध्ये अरेस्ट केलं.
आरोपितास दिनांक 3/7/2024 रोजी अटक केली आहे. सदरची कारवाई आशुतोष डुबरे, पोलीस आयुक्त ठाणे शहर, डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस आयुक्त ठाणे शहर, डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर, शिवराज पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे, राजकुमार डोंगरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 2 गुन्हे शाखा ठाणे, शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशेष कृती दल ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली मालोजी शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक खंडणी विरोधी पथक ठाणे, वनिता पाटील, सुनील तारमडे, गुपन कापडणीस, श्रीकृष्ण गोरे, विजयकुमार राठोड यांनी केली आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Thane.